नेहमीप्रमाणे अंबरनाथ शहरात नागरिकांसाठी काहीतरी नाविन्यपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्याच्या माध्यमातून मकर संक्रांतीचे औचित्य साधून मंगळवार दिनांक चौदा जानेवारी रोजी अंबरनाथमध्ये प्रथमच भव्य पतंग महोत्सवाचे आयोजन केले सदर कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर माजी अध्यक्ष मनिषा वाळेकर माजी नगराध्यक्ष राजू वाळेकर युवासेना निरीक्षक कल्याण भिवंडी लोकसभा ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांनी केले असे अनेक महोत्सव त्यांनी अंबरनाथ शहरात आयोजित केले या महोत्सवात पतंग उडवून त्यांचा आनंद घेतला खामकरवाडी ते मोहन सबरिया रस्त्यावर सदर महोत्सवाचे पार पडले या ठिकाणी मोठे व विविध आकारांचे पतंग उडविण्यात आले तसेच आलेल्या समस्त पतंग प्रेमींसाठी महोत्सवात पतंग रील धागा व अन्य आवश्यक सामग्री मोफत उपलब्ध करून देण्यात आली विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स रानमेवा तुरीच्या शेंगा व बोरफळ व इतर अल्पोपहाराचे आस्वाद घेतला व त्याचबरोबर पतंग उडविण्याच्या फटाके व डीजे अशा मुख्य आकर्षण देखील यावेळी उपलब्ध करण्यात आल्या सदर कार्यक्रमात शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर विजयताई पवार रिपीट विजयदात्या पवार माजी नगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर युवासेना निरीक्षक कल्याण भिवंडी लोकसभा व आयोजक ॲडव्होकेट निखिल वाळेकर महिला आघाडीचे संघटक नीता परदेशी से, कल्याण लोकसभा समन्वयक स्वप्नील जावित शहर अध्यक्ष स्वप्नील भांबरे हे देखील सहभागी होते पतंगबाजी करत या पतंग, पतंग महोत्सवाचा आनंद लुटला तसेच यावेळी शिवसेना पदाधिकारी महिला आघाडी युवासेना पदाधिकारी युवावतीने तसेच कार्यकर्ते पतंग प्रेमी प्रेक्षक युवर्ग ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपलब्ध होते तर ब्युरो रिपोर्ट आज अंबरनाथ शहरामध्ये युवासेना अंबरनाथच्या वतीने आम्ही भव्य पतंग महोत्सव हो। काईट फेस्टिवल आयोजित केलेलं गेलं केलेलं आहे अंबरनाथमध्ये आम्ही नेहमी शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करत असतो आणि अंबरनाथकरांना काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करत असतो त्याच माध्यमातून आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने आम्ही इथे काईट फेस्टिवल म्हणजेच पतंग महोत्सव आयोजित केला गेले के केलेला आहे आणि या अंबरनाथ पश्चिमेकडील पोद्दार शाळेच्या बाजूला असलेल्या नवीन रोडवर आम्ही हा कार्यक्रम करीत आहोत इतका मोठा काइट फेस्टिवल कदाचित अंबरनाथमध्ये यापूर्वी कधीही झालेला नाही आहे आज तुम्ही बघत असाल तर या आकाशामध्ये अंबरनाथच्या विविध प्रकारचे पतंग इथे उडत आहेत लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत या संपूर्ण शहरामध्ये नागरिकांचा प्रतिसाद या पतंग महोत्सवाला भरपूर असा मिळत आहे आणि इथे फक्त दोरा आणि पतंग कुठल्याही प्रकारचा मांजा किंवा नायलॉनचा धागा आम्ही इथे न वापरता या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे त्याचप्रमाणे नागरिकांसाठी इथे खाण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे खाद्य स्टॉल आणि आकर्षक बक्षिसं देखील ठेवलेले आहेत हे सगळं करताना शिवसेना प्रमुख मान्य अरविंद वाळेकर साहेब आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा संपूर्ण कार्यक्रम या अंबरनाथमध्ये आज नव्हे तर अनेक वेगवेगळे जसं स्ट्रीट फेस्टिवल असेल आत्ताच मागे एक होळीचा देखील कार्यक्रम आम्ही केला युवासेना आणि शिवसेना महिला आघाडी सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम अंबरनाथमध्ये आज इथे आयोजित केलेला आहे सांगितल्याप्रमाणे शिवसेना सहशाखा युवासेना आणि महिला आघाडी अंबरनाथमध्ये विविध प्रकारचे नागरिकांना हवे हवेसे वाटणारे कधीही अंबरनाथकरांना बघायला न मिळणारे त्या ठाणे जिल्ह्यामध्ये प्रथमच असे होणार आहे मग ते हुर्डा पार्टी असेल फेस्टिवल असेल आणखी इतर अनेक कार्यक्रम जे अंबरनाथकरांना आम्ही शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून आमची शिवसेना शहर शाखेची पूर्ण टीम आमचे कार्यकर्ते त्यांना फक्त सांगायची कोटी ते अगदी झोपून जातात आणि हा कार्यक्रम कसा सक्सेस होईल यासाठी लक्ष देतात आणि अंबरनाथकर याची मजा लुटतात अंबरनाथकरांना नवीन असा हा कार्यक्रम पतंग महोत्सव युवा सेनेच्या माध्यमातून घेतलेला आहे आणि त्याची मजा आज लहान मुलांपासून तर अगदी वयोवृद्धापर्यंत महिलांपर्यंत सगळे घेत आहेत आणि अंबरनाथकरांना लवकरच आम्ही हुर्गा पार्टी जी कोकणामध्ये किंवा घाटाच्या वर होते ती हुर्डा पार्टीसुद्धा यापूर्वी दिली ती आता लवकरच आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे याच्यामध्ये एक गाव बसवलं जातं आणि त्या गावामध्ये हुर्डा काय असतो आणि त्या उड्याचे फायदे काय असं सगळं नागरिकांना पाहायला मिळतं आणि तिथेही मोफत असं असतं कुठंही तिकीट नसतं आणि अशा प्रकारे नागरिक अंबरनाथकर आम्हाला जो आशीर्वाद देतात त्या आशीर्वादामुळे आम्ही अंबरनाथकरांची सेवा अवर करत आहोत आपण थोड्या वेळापूर्वी पतंग उडवली लहानपणीच्या आठवणीत जागा झाल्या का थोडं मी अंबरनाथमध्ये गेली पंचेचाळीस वर्ष अनेक वेळा पतंग उडवली त्यांनी बांधली आणि अनेकांच्या पतंग कट केलेले आहे त्यामुळं नवीन नाही काही पतंग उडवणं हा लहानपणापासूनची आवड आहे आणि अंबरनाथ पूर्वी एक खेडेगावासारखं होतं त्या शहर झालेलं आहे त्यामुळं पुन्हा पुन्हा ते कार्यक्रम पाहायला मिळतात आणि आम्ही ते करतो आणि ते करत असताना त्याची मजा देखील घेतो योगायोग म्हणजे तुम्ही पतंग उडवायला घेतली आणि दुसऱ्याची पतंग कापली आत्ता लगेच हो ती एक पतंग एकमेकाला घास घरचं झाली की माझ्या हातात असलेली पतंग नेहमी दुसरी ही पतंग कापत असते